गेमने एका तरुणाचा बळी घेतलाय. यशराज बोर्डे असं तरुणाचं नाव आहे आणि त्याने येवला तालुक्यातील देवळाले या गावातील विहिरीमध्ये आत्महत्या केली. यशराज हा पबजी या मोबाईलच्या खेळाच्या आहारी गेला होता आणि पबजी या खेळामधील शेवटची फेरी खेळल्यानंतर त्याने टोकाचं पाऊल उचलल्याचा संशय त्याच्या घरच्यांनी व्यक्त केलाय. विशेष म्हणजे यशराजने आत्महत्येपूर्वी एक भावनिक सुसाईड नोट सुद्धा लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीत त्याने आपल्या मानसिक अवस्थेबद्दल लिहिलंय. त्यातून तो खूपच निराश आणि तणावात असल्याचं दिसून येत आहे. या घटनेचा सध्या येवला पोलिसांकडून तपास सुरू आहे.
एक 19 वर्षाचा आमचा युवक युवराज आज यशराज आज पबजी खेळामुळं त्याचा अंत झाला. त्यांनी आज सुसाईड केली. त्या पबजी मध्ये लिहिलेलं होतं का शेवट त्याचा अंत होऊन दुसरा जन्म काय मिळल, त्या पद्धतीने तो खेळला आणि विहिरीत जीव दिला. मी सर्व येवला तालुक्याच्या तरुणांना, जे कोणी पबजी खेळत असेल, या खेळाला बळी पडू नका.
यानंतर एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.